शासनाच्या माध्यमातून ग्रामीण भागात योजना राबवल्या जातात. या योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचतात का? त्या मजुरांना रोजगार हमीचा रोज मिळतो का? यासह विविध विभागांच्या माध्यमातून राबवल्या गेलेल्या योजना पूर्ण झाल्या का? याची माहिती घेण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी, गावागावामध्ये करण्यासाठी साधन व्यक्ती प्रशिक्षण कार्यक्रम चोपडा तालुक्यात राबवला जातोय. त्यासाठी जवळपास 31 जणांची टीम दाखल झाली आहे.
सामाजिक अंकेक्षण करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्येच सामाजिक अंकेक्षण प्रक्रिया राबवल्या जाते. त्याचबरोबर या जळगाव जिल्ह्यामध्ये तालुका आहे चोपडा, चोपड्यामध्ये या ठिकाणी माझी नियुक्ती झाली. आणि विशेष सांगायचं म्हणजे सामाजिक अंकेक्षण जवळपास 90 ग्रामपंचायती या ठिकाणी आपण सगळ्या आमची टीम या ठिकाणी करणार आहे. सामाजिक अंकेक्षण करण्याचा याचा हेतू असाच आहे की शोषित पीडित वंचित जे काही आपले घटक आहेत त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचते की नाही, त्यांच्यापर्यंत ही जाते का नाही, यांचे समाज सहाय्याने केलेले मूल्यमापन म्हणजे सामाजिक अंकेक्षण होय. आमची सर्व टीम यांच्या माध्यमातून सामाजिक अंकेक्षण प्रक्रिया करणार आहे. जे काही आपले दुर्बल घटक आहेत त्यांच्यापर्यंत अनेक अनेक प्रकारची योजना असतात. फक्त रोजगार हमी योजना जसे की फळबाग असेल, सिंचन योजना असेल, गुरांचा गोठा असेल, जसे की शौचालय असेल, स्वच्छता असतील, त्याचबरोबर फळबाग असेल, असे विविध काही योजना असेल त्यांच्या माध्यमातून त्यांचे या ठिकाणी आर्थिक स्तर कसा उंचावेल, त्याची सामाजिक स्थिती कशी उंचावेल, त्याची शैक्षणिक स्थिती कशी उंचावेल, यांच्या माध्यमातून हा सामाजिक अंकेक्षण सर्वात मोठा हेतू आहे. आणि विविध जे काही पंचायत समितीच्या माध्यमातून ग्रामपंचायत असतील याचंच नाही आहे, पूर्ण तहसील जे काही तहसील यंत्रणा असतील, तहसील यंत्रणेच्या जे काही डिपार्टमेंट असतील, जसे की कृषी विभाग असेल, सामाजिक वनीकरण असेल, फॉरेस्ट असतील, त्याचबरोबर रेशीम विभाग असेल, असे विविध यंत्रणेच्या त्यांचा पण आम्ही या ठिकाणी सामाजिक अंकेक्षण करणार आहोत. जे काही कामं झाली असतील गावामध्ये रोजगार हमीच्या माध्यमातून त्या सर्व कामाचे या ठिकाणी सोशल ऑडिट आम्ही या ठिकाणी करणार आहोत. हे सगळे ग्रामसाथी व्यक्ती तुम्हाला दिसत आहेत, यांच्या माध्यमातून हे सामाजिक अंकेक्षण होणार आहे. तर हे गावात 8 दिवस राहतील आणि विविध कामं करतील, जसे की जे काही आपले रोजगार हमी योजनेचे बांधव आहेत त्यांना मजुरी मिळते की नाही, मजुरी मिळाली तर किती मिळते, MIS नुसार त्यांना मिळते का, त्याचबरोबर त्यांना घरकुल मिळालं का, त्यांचा ते लाभ घेतात का, अशी विविध गोष्टी आम्ही या ठिकाणी बघणार आहोत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून रोजगार हमीची जनजागृती या ठिकाणी करणार आहे. कोणते कोणते कामं असतात ते कामं गट चर्चा करून गावसभा घेऊन सगळ्या मजूर बांधवांना हे सर्व आमचे ग्रामसभेवर व्यक्ती सांगेल, मी पण या ठिकाणी सांगणार आहे. मी सर्व या ठिकाणी माझं नियंत्रण असणार आहे. अशा पद्धतीने आम्ही ही सगळी प्रक्रिया जवळपास 32 दिवसांची प्रक्रिया आम्ही या ठिकाणी राबवणार आहोत आणि करणार आहोत.